ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पीडित अल्पवयीन मुलीच्या आजोबांचा दशक्रिया विधी होताच आरोपीनं पीडित मुलीचं अपहरण करून पळवून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरामध्ये तीन एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील पीडित मुलीचं वय पंधरा वर्ष असून ती राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरामध्ये तिच्या कुटुंबासोबत राहते. तीन एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास पीडित मुलीच्या आजोबांचा दशक्रिया विधी आटोपला. त्यानंतर आरोपीनं पीडित मुलीला फूस लावून तिचं अपहरण करून तिला पळवून नेलंय. त्या मुलीला पळवून नेताना परिसरामधील काही जणांनी प्रत्यक्षात पाहिलंय. घटनेनंतर पीडित मुलीच्या भावानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी अजय संभाजी माळी याच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.